औसा येथे रमजान ईद उत्साहात साजरी. औसा मुस्लिम बांधवांकडून रमजान ईद औसा शहर व तालुक्यात उत्साहात साजरी करण्यात आली. औसा येथील काझी मीर मुजम्मल अली यांच्या नेतृत्वाखाली ईद उल फित्रची सामुदायिक नमाज पठण झाली. रमजान पर्वातील महिनाभराचे रोजा मुस्लिम बांधवांनी पूर्ण करत 31 मार्च सोमवार रोजी रमजान ईद साजरी केली. सकाळी 9च्या सुमारास औसा शहरातून ईदगाह मैदानावर हजारो मुस्लिम बांधवांनी ईदच्या सामुदायिक नमाज पठण करण्यासाठी किल्ला मैदानपासून ते ईदगाह मैदानापर्यंत थेट रॅली काढून ईदगाह मैदानावर जाऊन ईद उल फित्रची नमाज अदा करण्यात आली. त्यानंतर ईद उल फित्रचा खुतबा पठण करण्यात आला. त्यानंतर दुवा करून ईदच्या नमाजाची सांगता झाली. नमाजची सांगता होताच मुस्लिम बांधवांनी एकमेकाची गळाभेट घेत ईद मुबारक म्हणत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. ईदच्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी ईदगाह मैदानावर औसा तहसीलदार घनश्याम अडसूळ, औसा DYSP Kumar Chaudhari, Ausa police निरीक्षक सुनील रेजितवाड, नायब तहसीलदार नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश शिंदे, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अमर खानापुरे, माजी जिल्हाध्यक्ष श्रीशैल उडगे, उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे संतोष सोमवंशी, सुरेश भुरे, भाजपाचे अक्रम खान पठाण, शरदचंद्र पवार गटाचे औसा शहराध्यक्ष सनाउल्ला शेख, मिनाज पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे भरत सूर्यवंशी, अविनाश टिके, कृष्णा सावळकर, क्रांतिकारी संघटनेचे तालुकाध्यक्ष राजू कसबे, सचिन माळी, हरिभाऊ शिंदे, औसा सज्जाचे गिरदावर विकास बिराजदार यादी मान्यवरांनी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या.
سمع الله لمن حمده. الله أكبر. الله أكبر.